महाराष्ट्र राज्यात सध्या एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्याची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशी सहा प्रशासकीय विभागात विभागणी करण्यात आली आहे. राज्याचे भौगोलिकदृष्ट्या पाच प्रमुख प्रदेश होतात: विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र. क्षेत्रफळाच्या दृष्टीने पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर हा सर्वात मोठा तर मुंबई शहर हा सर्वात लहान जिल्हा आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे शंभर टक्के शहरी जिल्हे असल्यामुळे त्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाहीत. एक. महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे सुरू झाला? एक अहमदनगर, दोन बेलापूर, तीन प्रवरानगर, चार कोल्हापूर. बरोबर उत्तर दोन बेलापूर. दोन. मांगेली धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात स्थित आहे? एक दोडामार्ग, दोन सावंतवाडी, तीन वैभववाडी, चार कणकवली. बरोबर उत्तर एक दोडामार्ग. तीन. भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? एक चंद्रपूर, दोन पुणे, तीन ठाणे, चार अहमदनगर. बरोबर उत्तर दोन पुणे. चार. खालीलपैकी या ठिकाणी मिरची प्रसिद्ध आहे. एक दोंडाईची, दोन साक्री, तीन सिंदखेड, चार नरढाणा. बरोबर उत्तर एक दोंडाईचा. पाच. कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? एक पुणे, दोन नाशिक, तीन औरंगाबाद, चार नागपूर.
बरोबर उत्तर तीन औरंगाबाद. सहा. राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? एक जळगाव, दोन औरंगाबाद, तीन बुलढाणा, चार यवतमाळ. बरोबर उत्तर तीन बुलढाणा. सात. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? एक सातारा, दोन वाई, तीन कराड, चार फलटण. बरोबर उत्तर दोन वाई. आठ. हिंगोली जिल्हा परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन एकोणीसशे नव्याण्णव, तीन दोन हजार, चार दोन हजार एक. बरोबर उत्तर दोन एकोणीसशे नव्याण्णव. नऊ. खालीलपैकी कोणते नगर शहर धुळे जिल्ह्यात नाही? एक शहादा, दोन पिंपळनेर, तीन साक्री, चार शिरपूर. बरोबर उत्तर एक शहादा. दहा. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक महानगरपालिका आहे? एक मुंबई, दोन पुणे, तीन ठाणे, चार नागपूर. बरोबर उत्तर तीन ठाणे. अकरा. मराठवाडा विभागात खालीलपैकी कोणता जिल्हा येत नाही? एक नांदेड, दोन परभणी, तीन वाशिम, चार हिंगोली. बरोबर उत्तर तीन वाशिम. बारा. महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? एक वर्धा, दोन गडचिरोली, तीन नागपूर, चार यवतमाळ.
बरोबर उत्तर दोन गडचिरोली. तेरा. सिंधुदुर्ग हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यात आला? एक गोवा, दोन रत्नागिरी, तीन बेळगाव, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर दोन रत्नागिरी. चौदा. जालना जिल्ह्यात एकूण रिकामी जागा तालुके आहे. एक सहा, दोन सात, तीन आठ, चार नऊ. बरोबर उत्तर तीन आठ. पंधरा. गडचिरोली जिल्हा स्थापना दिवस रिकामी जागा आहे. एक सव्वीस जुलै, दोन सव्वीस ऑगस्ट, तीन सव्वीस जून, चार अठ्ठावीस मे. बरोबर उत्तर दोन सव्वीस ऑगस्ट. सोळा. कोरणी घाट हा गोंदिया जिल्ह्याचा कोणत्या तालुक्यात आहे? एक तिरोडा, दोन देवरी, तीन आमगाव, चार गोंदिया. बरोबर उत्तर चार गोंदिया. सतरा. सुप्रसिद्ध अट्याळ घोडा यात्रा कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात येते? एक नाशिक, दोन सातारा, तीन रत्नागिरी, चार भंडारा. बरोबर उत्तर चार भंडारा. अठरा. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? एक औरंगाबाद, दोन अमरावती, तीन पुणे, चार कोकण. बरोबर उत्तर एक औरंगाबाद. एकोणवीस. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या रिकामी जागा आहे. एक तीनशे पन्नास, दोन तीनशे एकावन्न, तीन तीनशे पंचावन्न, चार तीनशे सत्तावन्न.
बरोबर उत्तर चार, तीनशे सत्तावन्न. वीस. जवाहर नवोदय विद्यालय गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? एक सिरोंचा, दोन घोट, तीन आरमोरी, चार देसाईगंज. बरोबर उत्तर एक, सिरोंचा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.